नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लवकर या, कारण जर तुम्हाला इंग्रजी वाचनाचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी आला आहे, कारण आपल्या ह्या चॅनलवर इंग्रजी रीडिंग संदर्भात व्हिडिओज नेहमी अपलोड होत असतात. आज आपण ओ ह्या स्वराला समजून घेणार आहोत. तुमच्यातले अनेक जण ओला काय वाचतात जरा आठवून बघा. तुम्ही म्हणाल आम्ही ओला ओ वाचतो, बरोबर? जसं एखाद्या स्पेलिंगमध्ये असेल, फॉर एक्झाम्पल BOLD आपण म्हणतो बोल्ड, किंवा FROG आपण म्हणतो फ्रॉग. सो बऱ्याच मुलांना असं वाटतं की ओचे फक्त ओ आणि ऑ असे दोनच उच्चार आहेत, पण इंग्रजीमध्ये ओचा एक तिसरा उच्चार जनरली आहे आणि तो म्हणजे अ. सो आज आपण अ ज्या ज्या शब्दांमध्ये आहेत ते शब्द घेतलेत. खरं तर शब्द भरपूर आहेत, पण जे नेहमी येणारे तुमच्या पुस्तकांमध्ये असणारे, तुम्हाला नेहमी ज्यांचा संदर्भ येतो किंवा नेहमी जे वाक्य तुम्ही वाचता, शब्द वाचता, असे शब्द मी घेतलेले आहेत. सो बघा, जिथे तुम्हाला ओचा उच्चार अ करायचा आहे, त्याच्यासोबत मी काही ट्रिकसुद्धा सांगणारच आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्ही नेक्स्ट टाईम जेव्हा याच्या व्यतिरिक्त कुठला दुसरा शब्द वाचाल तरी तुम्हाला अ साऊंड करता येईल. सो करूया सुरुवात. सो बघा, ओचे जे तीन उच्चार आहेत त्याच्यापैकी आपल्याला आज ओला अ कुठे म्हटलं जातं हे बघायचं आहे. ओके, सो आता बघा, पहिला शब्द सगळ्यांना माहिती आहे, व्हेरी गुड, सन. सो हा सोन सॉन नाही आहे, सन म्हणजे मुलगा. वन, येस, वन म्हणजे जिंकलो, विनचा पास्ट फॉर्म आहे, लक्षात आलं का? Win, won, won. Ton, ton हे एक वेट युनिट आहे, वजन मोजण्याचं तुम्हाला माहिती आहे, बरोबर की नाही? 1000 kg म्हणजे एक टन होतो. सो टन. म, मंथ, मंथ, मंथ म्हणजे महिना. ओके, म आणि EY लागला की नाही कुठल्याही शब्दाला तर त्याला वेलांटीसारखं यूज करा. ओके, लाईक म नी, मनी म्हणजे पैसा. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना, तुम्ही नेक्स्ट टाईम जेव्हा EY लागलेला शब्द बघाल तेव्हा त्याला ई सारखा उच्चार करा. हे तुम्ही सतत समजून घेतलं की तुम्हाला स्पेलिंग यायला लागेल. सो ही गोष्ट तुम्हाला कुठेतरी नंतर बघायला मिळेल, तेव्हा ही गोष्ट तुम्ही आठवा. लक्षात आलं का?
Monday, Monday. आता इथे पण लक्षात ठेवायचं, AY लागल्यानंतर आपण जनरली ए असा साऊंड करतो. काय करतो? ए. आणि EY लागल्यानंतर आपण ई असं साऊंड करतो. सो हे छोट्या छोट्या गोष्टी नेहमी सतत लक्षात ठेवा. येस, अमंग, अमंग हे प्रिपोजिशन आहे. काय आहे? अमंग, अमॉंग नाही, अमंग. ओके, सो अमंग म्हणजे एखाद्याच्या मध्ये. लक्षात आलं का? येस, हा शब्द तर आपण नेहमीच वाचतो. ब्रला ओ लागला, ब्र. सो इथे ब्रो ब्रॉ वाचायचा नाही आहे, ब्र the. Okay, आता इथे बघा, हा शब्द कदाचित शेवटच्या शब्दामुळे अवघड वाटू शकेल काही जणांना, पण हा सोपा आहे. येस, टला ओ लागला ट, आपल्याला अच म्हणायचं आहे सगळीकडे, बरोबर की नाही? सो टंग, हा न पूर्ण उच्चारित नाही आहे, नाकातून काढायचं आहे टंग, आणि हा ग. मग आता तुम्ही म्हणणार की सर you आणि ई कुठे गेले? तर लक्षात घ्या, शेवटचा ई तर आपण नेहमी सायलेंट ठेवतो आणि यूला आपण अ वाचतो. So tongue, simple. Yes, one डा, वन डा. पुढचा शब्द, येस, फ्रंट, फ्रंट. आता एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का सगळ्यांच्या? ट्रिक्स काय? तर जनरली ओ नंतर न येतोय त्यावेळी आपण अचा साऊंड विशेषतः करतोय. तुमच्या लक्षात येत आहे? Very good. त्यानंतर आता इथे बघा, या शब्दांमध्ये थोडंसं वन वनवाली फिलिंग आहे, बरोबर की नाही? म्हणून त्या ओला अ म्हटलं जात आहे. जसं की डन, डोन वाचू नका. Okay, done. मग हा शब्द तुम्ही काय वाचणार? येस, नन. नन म्हणजे कोणी नाही, बरोबर? नन. सो सिम्पली, सो इथे एक गोष्ट तुमच्या लक्षात घेण्यासारखी हीच आहे की ओ नंतर एन येत आहे, त्यावेळी आपण त्याला अच वाचतोय.
येस, आता इथे मी एक गोष्ट तुम्हाला मगाशी शिकवली होती, आठवते का? Very good. ह आणि EY म्हणजे वेलांटी. सो हनी, हॉनी किंवा होनी वाचायचं नाही. हनी म्हणजे मध, बरोबर? Very good. Yes, आता इथे ING हा सफिक्स लागला आहे. ओके, सो न, काही जण NO दिसलं की नो म्हणतात, नो नाही, न TH म्हणजे थ आणि ING लागला आहे. सो नथिंग, नथिंग. आता बघा, डीला ओ लागलं तेव्हा आपण डू म्हणतो, पण ज्याला ES लागल्यानंतर आपण ओला अ म्हणतो, डज. काय म्हणतो? डज. ओके, सो आहे की नाही गंमत की ओ आहे पण आपण सगळीकडे त्याला अ वाचतोय. हे तुमच्यासाठी नवीन असेल. याच्यातला कुठला एखादा शब्द तुम्ही फर्स्ट टाईम बघताय किंवा फर्स्ट टाईम वाचताय तर जरूर कमेंट बॉक्समध्ये तो शब्द तुम्ही लिहा. ओके, पण त्यासाठी तुम्हाला शेवटापर्यंत हा व्हिडिओ बघायला पाहिजे, बरोबर? आणि मधीतून कुठलीही गोष्ट सोडू नका. करायची असेल तर ती पूर्ण करा, नाहीतर करू नका. सो बघा, व्हेरी गुड. म आणि THला ER लागलाय म्हणून दर, मदर. सो जेव्हा ER लागतं तेव्हा आपण अर असं म्हणतो. सो THला लागला, TH म्हणजे the, दर, मदर. अवन, ओला काय म्हणणार आपण? अ, आणि हा वन, अवन. अवन म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, स्वयंपाकघरामध्ये टोस्ट वगैरे भाजण्याचं जे यंत्र असतं त्याला अवन म्हणतो, बरोबर की नाही? Very good. Then love, love असं नाही वाचता येणार आपल्याला, लव. पुढचा शब्द, येस, गला ओ लागला ग, वला ER वार, गवार, आणि मेंट, गव्हर्मेंट. ओके, छान. आत्ता इथे बघा, आत्तापर्यंत फक्त सिंगल ओ होता, पण काही वेळा इंग्रजीमध्ये डबल ओ आल्यानंतर सुद्धा अ म्हटलं जातं, पण काही वेळा बरं का, कारण डबल ओला आपण जनरली ऊ म्हणतो. म्हणजे 100रातल्या 98 वेळा तर तुम्ही, 99 वेळा तर तुम्ही ऊच म्हणणार आहात. पण काही असे विशिष्ट शब्द आहेत जिथे डबल ओ आल्यानंतर तुम्हाला अ म्हणायचं असतं. ओके, जसं आत्ता हा बघा, ब्लला डबल ओ, ब्लड. येस, ब्लूड वाचत नाही, लक्षात घ्या. ब्लड म्हणजे रक्त, आणि हा फ्लूड वाचत नाही, मला कळलं असेल. हा फ्लड, फ्लड म्हणजे पूर, लक्षात आलं. पण हे खूप कमी शब्द असतात, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. हे शब्द असे पाठांतर करून टाकायचे की ब्लड म्हणजे रक्त, फ्लड म्हणजे पूर. नेक्स्ट टाईम जेव्हा ते शब्द येतात आपण फ्लूड नाही वाचत, आपण बरोबर फ्लडच वाचतो. आता एक तुमच्या लक्षात येते, इथे दोन ओ आलेत आणि दोघांचे पण अच उच्चार आहेत. सो हा क आणि हा ल, र, कलर. आता तुम्ही अजून एक गोष्ट लक्षात घ्या की ओच्या जोडीला जेव्हा यू येतो त्यावेळी त्या ओ यूचा एकत्रित उच्चार आपण जनरली अ करतो, जनरली. ओके, खास करून लाँग वर्डमध्ये जर तुम्ही बघाल. पण याचा अर्थ असा नाही की ओ यूचा प्रत्येक वेळी अ उच्चार होईल. ओके, त्याचा ओ यूचा आपण आऊ असा सुद्धा उच्चार करतो. सो एकाच स्वराचे 2 ते 3 उच्चार असतात. जसं की साऊंड, SOUND, तिथे OU आला आहे म्हणून आपण त्याला साऊंड म्हणणार नाही, बरोबर की नाही. सो काही शब्द तुम्हाला हे समजून घ्यायचे आहेत की कोणकोणते शब्द असे आहेत ज्याच्यात OU आला पण त्याला अ म्हणायचं आहे, आऊ म्हणायचं नाही आहे. जसं आता इथे बघा, येस, कला OU लागला, क, कझन. ओके, कझन म्हणजे चुलत भाऊ किंवा बहीण, भावंड असं आपण म्हणू शकतो. Come, not comb, not com, come. आता इथे बघा, येस, टला OU लागलाय, so touch, yes, touch. So simply OU लागलाय, तुम्हाला अ म्हणायचं आहे या शब्दामध्ये. इन शॉर्ट आपण आज अच बघतोय, बरोबर. सो टच म्हणजे काय, तर स्पर्श करणे, सगळ्यांना माहिती आहे. शेवटचाही सायलेंट. सो शब्द काय वाचणार? Very good. ड ला OU लागला, ड, डाऊ नाही वाचायचा, ड, ब आणि ल, डबल. So simple. So त्याच पद्धतीने हा शब्द आहे, फक्त इथे ड आहे, इथे ट्र आहे. टी आणि आर एकत्र आल्यावर ट्र होतो. सो जर तो वरती डबल असेल तर खाली काय शब्द असणार? Very good, trouble. छान. नेक्स्ट वर्ड सेम वर्ड आहे बघा, फक्त इथे ड होता, इथे ट्र होता, इथे क आहे. सो हा शब्द काय होणार? Very good, couple. Couple म्हणजे दोघे, जोडीने जेव्हा येतं तेव्हा आपण त्याला कपल म्हणतो. ट्रबल म्हणजे संकट, डबल म्हणजे दुप्पट, बरोबर की नाही. पुढचा शब्द I hope तुम्ही खूप इझिली वाचताय आणि तुम्ही एन्जॉय पण करताय हे वाचन. Very good. हा य आहे, सो यला OU य आणि न आणि ग, यंग. अर्थात न मी जरी असा लिहितोय तरी तुम्हाला समजून घ्यायचं, नाकातून यंग असं वाचायचं आहे. ओके, then yes, कला OU O अ. ओके, इथे काऊ असं वाचायचं नाही आहे. क न कन आणि हा ट्री, कंट्री. आणि शेवटचा शब्द थोडासा तुमच्यासाठी हा कठीण असू शकतो, कारण शेवटचा GH काय वाचायचं आहे बऱ्याच जणांना कळत नाही. ओके, बाकी तुम्ही ईला ई म्हटलं it's okay, नला OU लागलाय तुम्ही न म्हटलं, कारण आपण आज ओला अ कोणकोणत्या शब्दामध्ये म्हणतात ते बघतोय, है ना. पण शेवटचा जी आपण फ वाचतो, लक्षात ठेवा. सो खास करून एक स्ट्रक्चर आहे, जेव्हा OUGH असं येतं तेव्हा आपण बऱ्याच वेळा जसं cough, tough, okay, rough, so GH असतो या स्पेलिंगमध्ये जिथे आपण फ म्हणतो. सो इनफ, इनफ म्हणजे पुरेसा. सो बघा आता इथे एवढे शब्द आपण वाचले, याच्यातला कुठला असा शब्द आहे जो तुम्ही फर्स्ट टाईम वाचलाय, बरोबर वाचलाय, तो शब्द जरूर कॉमेंट बॉक्समध्ये जाऊन टाईप करा, स्पेलिंग लिहून ठेवा, ती स्पेलिंग लिहा. ओके, आणि जर तुम्हाला पुन्हा हे शब्द समजून घ्यायचे असतील, कसं आहे वन रीडिंगमध्ये कदाचित तुमचे हे होणार नाही, सो पुन्हा व्हिडिओ चालू करा आणि सगळे शब्द यावेळी पटापट वाचून काढा. I hope he series रीडिंगची तुम्हाला आवडत असेल आणि तुमचं रीडिंग इम्प्रूव्ह होत असेल. जर तुमचं रीडिंग इम्प्रूव्ह होत असेल तर लाईकचं बटन डेफिनेटली दाबायचं आहे आणि सबस्क्राईब स्वतः तर करायचंच आहे, पण हे व्हिडिओज तुमच्या रिलेटिव्समध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून आपण महाराष्ट्रातल्या त्या सगळ्या मराठी विद्यार्थ्यांसाठी जे रीडिंग हे अवघड वाटतं तर त्यांच्यासाठी आपले व्हिडिओज पोहोचतील आणि हे जे यूट्यूब चॅनल आहे तो ते घरोघरी पोहोचेल आणि सगळ्यांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.